भारत पाकिस्तान सीमेजवळ पंजाबमधील फिरोजपूर जिल्ह्यातील तारावाली गाव operation sindoorचं साक्षीदार ठरलं. गेल्या अनेक वर्षात जे घडलं ते यंदा ग्रामस्थांनी पाहिलं. सैन्याचा मोठा फौजफाटा या भागात तैनात होता. गावातील मोकळ्या मैदानात सैनिकांनी तंबू ठोकले. पाकिस्तानच्या प्रत्येक आगळीकीला उत्तर देण्याच्या उद्देशानं भारतीय सैनिक तारावाली गावात उतरले. या सैनिकांच्या मदतीला गावातील 10 वर्षाचा मुलगा धावला. अंगावर ना गणवेश ना हाती शस्त्र, पण जवानांना मदत करायची हा हेतू त्याच्या मनात होता. आपल्या परीनं त्यानं जवानांची सेवा केली. हा छोटा योद्धा अनेकांसाठी प्रेरणा ठरला. त्याचा सन्मान आता लष्कराकडून करण्यात आलेला आहे. तर कोण आहे हा लहान मुलगा, तीच या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, आपण पाहतात विशेष खास. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तारावली गावात राहणारा 10 वर्षाचा Shravan Singh operation sindoorमधील सर्वात लहान योद्धा ठरलाय. operation sindoor सुरू असताना सैनिकांचा मुक्काम तारावाली गावात होता. त्यावेळी वातावरण तणावपूर्ण होतं. उकाडा प्रचंड होता. गावाच्या चोहोबाजूंना कडेकोट बंदोबस्त तैनात होता. बंदुका, तोफा धडाडत होत्या. आबालवृद्ध घाबरून गेले होते. पण याच परिस्थितीत Shravan Singh त्याच्या लहानशा हातात दूध, लस्सी, थंड पाणी, बर्फ घेऊन जवानांपर्यंत जायचा. कुटुंबापासून दूर असलेल्या तणावपूर्ण परिस्थितीचा सामना करणाऱ्या जवानांना आवश्यक चीजवस्तू देण्याचं काम Shravan Singhनं केलं. मला त्यावेळी जराही भीती वाटली नाही. मला मोठं होऊन सैनिक व्हायचं आहे, असं श्रवण आत्मविश्वासानं सांगतो. Shravan Singh सैनिकांना त्यांचा आदर्श मानतो. लष्कराच्या 7व्या इन्फंट्री डिव्हिजनचे general officer commanding major general Ranjit Singh Mandral यांनी Shravan Singhचा जाहीर सन्मान केला. श्रवणला पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. त्याला खास जेवण आणि त्याचं आवडतं आईस्क्रीम देण्यात आलं. Shravan Singhच्या सत्काराबद्दल त्याच्या वडिलांनी आनंद व्यक्त केला. सैन्याचा मुक्काम आमच्या शेतात होता. पहिल्या दिवसापासूनच श्रवणनं जवानांची मदत केली. आम्ही त्याला थांबवलं नाही, उलट त्याला प्रोत्साहन दिलं, असं श्रवणच्या वडिलांनी सांगितलं. श्रवणनं निस्वार्थ भावनेनं सैन्याची सेवा केली. संपूर्ण गावासमोरच नव्हे तर देशासमोर देशभक्तीचा आदर्श ठेवला. देशभक्तीला वयाचं बंधन नसतं, हा संदेश श्रवणनं त्याच्या कृतीतून दिला आहे.